शाहूपुरी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध मसाज पार्लर बंद करा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे पोलिसांना निवेदन. कोल्हापूर शहरातील शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अवैध मसाज पार्लर बंद करण्याचं निवेदन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडून शाहूपुरी पोलिसांना देण्यात आलं.
शाहूपुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये स्पा व मसाज पार्लरच्या नावाखाली राजरोसपणे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती संघटनेला मिळाली. यामध्ये station road, Basant Bahar, Venus corner, Kavla Naka परिसर, दाभोळकर कॉर्नर परिसरात असे अवैध मसाज पार्लर सुरू असल्याचे सांगण्यात आले. बसंत बहार परिसरातील डिझायर ज्योती नावाची महिला सुमारे 20 ते 22 मसाज पार्लर धारकांची म्होरक्या असल्याचं बोललं जाते. अशा कृत्यामुळे आजूबाजूला ये जा करणाऱ्या महिलांना लज्जा उत्पन्न होऊन नाहक त्रास होताना दिसतोय. त्यामुळे अशा प्रकारच्या व्यवसायाला पाठीशी घालणाऱ्या यंत्रणेतील कोण व्यक्ती आहे तिचा शोध घेणं गरजेचं आहे. त्यामुळे गजबजलेल्या शाहूपुरी हद्दीमध्ये लोटस दाखवून नमस्ते करून जीवन नॅचरल करत असलेल्या मसाज पार्लर स्पावर शाहूपुरी पोलीस कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अन्यथा संघटनेकडून थेट संबंधित मसाज पार्लरच्या ठिकाणी आंदोलन केलं जाणार असल्याचे सांगण्यात आले. तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेनं आपल्या परिसरात असे अवैध मसाज पार्लर सुरू असल्यास थेट संघटनेशी संपर्क साधण्याचं आवाहन केलं. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलनचे धीरज रुकडे, प्रमोद कुर्ले, निकिता माने, अर्चना खानीवाले, सूर्यकांत वायदंडे, महादेव कापसे, जयश्री भाटे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.